समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पंढरपूरची आषाढी वारी संपली की गोपाळकाला झाला की वेगवेगळ्या दिंडीतील वारकरी आपापल्या प्रस्थानस्थळी मठाच्या जागेवर पुन्हा पायी चालत येत असतात. अशा दिंडीतील वारकऱ्यांचे खटाव तालुक्यातील अनेक गावात भव्य दिव्य स्वागत होत आहे. तर काही ठिकाणी वारकऱ्यांची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करून सेवाभावही जोपासला जातोय. वडूज येथील वडगाव येथील जयराम स्वामी दिंडीतील वारकरी आणि मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांचे व्यापारी वर्गाच्या वतीनं स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर दानशूर अन्नदात्यांच्या माध्यमातून चहा आणि अल्पोपहार तसेच अन्नदान करण्यात आले. निमसोड येथे शिवमल्हार आयुर्वेद सेंटरचे डॉक्टर शंकरराव जाधव यांनी कोळे येथील दिंडीतील वारकऱ्यांची मोफत तपासणी करून औषधोपचारही करण्यात आले. दरम्यान यमगर्णी येथील ज्ञानदेव कुंभार यांचा कुत्रा मालकाबरोबर पायी दिंडी सोहळ्यात गेला होता. मात्र एकादशी दिवशी गर्दीत कुत्रा आणि दिंडीची चुकामुक झाली. दिंडीतील वारकरी कुत्रा हरवला असं समजून वाहनानं परत आले. मात्र 4 दिवसांनी कुत्रा न चुकता अखंड पायी वारी करून गावी परत आला. या गोष्टीचं परिसरात आश्चर्य आणि कौतुक होत आहे. गावातील श्वानप्रेमी श्री कोरे यांच्या पुढाकाराने या कुत्र्याची विठ्ठल मंदिर ते श्री कुंभार यांच्या राहते घर अशी टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी या नशीबवान श्वानाचं औक्षणही केलं. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि गणेश घारगे, वडूज, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.